मऊसूत तोंडात विरघळणारे पारंपरिक लाडूची रेसिपी सोप्या पद्धतीने करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. आता इथं मी चार वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. ते वजनी म्हणाल तर साधारणतः तीन पावशेर असेल. ह्या वाटीने मी ते वजन करून घेतलेलं आहे. हे पीठ मी घरी घरगुती पीठ आहे, हे मी चक्कीतून दळून आणलेलं आहे. ते जाडसर नाही, बारीकच आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ घालत आहे. आता हे मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा बनवूयात. हा गोळा आपण पुऱ्याला बनवतो त्याप्रमाणे बनवायचा आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा बनवायचा आहे, नाहीतर आपण एकदम पाणी घालू तर आपला गोळा हा पातळ होऊ शकतो. आता अशा प्रकारे आपले पीठ मळून झालेले आहे. ते अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे आहे. जास्त जाडसरही करायचे नाही किंवा जास्त पातळही करायचे नाही. आता आपण त्याच्या अशा लिंबा एवढ्या गोळा बनवून त्याच्या लाट्या बनवून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व लाट्या बनवून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या लाटत असताना आपल्याला पिठीची गरज नाही, त्या अशाच पद्धतीने अशाच लाटायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला नॉर्मल पुरीसारखी थो त्यापेक्षा थोडीशी जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे आणि थोडीशी मोठी घेतली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इथे एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आपण लाटून घेतलेली पुरी घालायची आहे. पुरी तळत असताना आपल्या गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे.
आणि आपली पुरी आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायची आहे. जास्त लाल करायची नाही किंवा जास्त कच्चीही ठेवायची नाही. तिला थोडासा तांबूस रंग आला की ती काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तांबूस रंगापर्यंत ती तळून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. आपल्या सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि त्या थोड्याशा थंडही झालेल्या आहेत. हे बघा, आता आपल्याला ह्याचे असे छोटे छोटे तुकडे बनवायचे आहेत आणि थोडंसं गरम असतानाच आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं रवाळ बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. अशा प्रकारे मी इथे रवाळ त्याचे पीठ करून घेतलेलं आहे. जास्त बारीक पीठ करायचे नाही, असं रवाळ झालं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही. आता अशाच प्रकारे आपण सर्व पीठ बनवून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा रवाळ झालेल्या आहेत. हे बघा, आता आपण पाक करायला घेऊयात. पाक बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी दीड वाटी साखर घालत आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. आता ह्याच वाटीने मी एक वाटी पाणी घालत आहे.
आता हे चांगले मिक्स करून घेऊयात. जोपर्यंत आपली साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने सारखं हलवत राहायचं आहे. आणि इथं मी दीड वाटी जी साखर घेतली आहे त्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर ती चारशे ते साडेचारशे ग्रॅम असेल. आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे. आता यामध्ये मी थोडी वेलची पावडर घालून घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. आता आपला पाक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी आपण असं बोटाच्या मध्ये घेऊन त्याची एक तार सुटते का ते बघूयात. हे बघा, आपला पाक तयार आहे, ह्याची एक तार सुटत आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. आता हा पाक आपण बनवलेला पाक आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे, पण तो एकदम घालायचा नाही, आपल्याला थोडा थोडा घालायचा आहे, कारण एकदम घालू ते पातळ मिश्रण होऊ शकते, त्यामुळे पाक घालताना तो थोडा थोडा घालायचा आणि अशा प्रकारे ते मिक्स करून घ्यायचे. आपण जे हे मिश्रण बनवलं आहे ते जर समजा त्याला पाक कमी पडला आणि ते जर कोरडे झाले तर त्याला आपण थोडंसं तूप घालून त्याला त्याचे लाडू वळूयात. आणि ते जर जास्त पातळ झालं तर त्याला एक ते दोन तासापर्यंत झाकून नंतर त्याचे लाडू वळूयात. परंतु आपलं प्रमाण एकदम परफेक्ट होताना दिसतंय. हे बघा, आता थोडासा पाक शिल्लक आहे तोही यामध्ये ॲड करूयात. हे बघा, हा पाक बरोबर ह्याला मिश्रणाला पुरला, म्हणजे आपलं प्रमाण एकदम अचूक आहे. तुम्ही याच पद्धतीने जर हे लाडू बनवले तर ते बिघडणार नाहीत आणि पाकही एकदम बरोबर प्रमाणात बनेल. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला थोडं मुरण्यासाठी आपण अर्धा तास झाकून ठेवूयात.
आता आपले मिश्रण एकदम कोरडे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ते लाडू वळण्यासाठी तयार आहे. आता ह्यामध्ये आपण फ्लेवरसाठी थोडं दोन चमचे तूप घालून घेऊया आणि हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता एक लिंबा एवढा गोळा घेऊया. आता ह्याला सजावासाठी सजावटीसाठी आपण मनुका चिकटूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही ड्रायफ्रूट्स त्याला चिकटवू शकतात. अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. तुम्ही बघू शकता त्याला किती छान सुरेख कलर आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत पण झालेले आहेत. हे लाडू खायलाही छान लागतात आणि तुम्ही ते स्टोअरही करू शकता. तर अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Anupama Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.